वादळ, वारा, पाऊस तर सध्या सगळीकडेच खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पण आमच्या इथे 2 दिवसापूर्वी एक भयानक प्रकार घडला. काही लोकांचं म्हणणं आहे वीज पडली, तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की विजेच्या गोळ्यासारखं असं मोठं काहीतरी दारावरून पास झालं. नक्की काय घडलं कोणालाही कळलं नाही. माझ्या इथे CCTV आहे, त्याच्यामध्ये मी बघण्याचा प्रयत्न केला, त्याचे फुटेजही माझ्याकडे आहेत. तर असं इतका उजेड दिसतोय की नक्की काय घडलं ते कळलंच नाही. पण जेव्हा तो गोळा दारावरून पास झाला, आमच्या घरातल्या खूप साऱ्या लोकांचे इलेक्ट्रिक उपकरणं बंद पडले. कोणाचं TV, कोणाचं फ्रीज, कोणाचं मिक्सर, इन्व्हर्टर, तर इव्हन माझासुद्धा इन्व्हर्टर जळाला आणि वायफाय राउटर्स तर सगळ्यांचेच बंद पडले. तो गोळा पुढे पास झाला आणि माझ्या घराच्या पुढे 2च मिनिटाच्या अंतरावर वैजनाथाचं मंदिर आहे आणि तिथे खाली एक तळं आहे आणि तळ्याच्या शेजारी आमची लाईटची डीपी आहे. त्या डीपीच्या इथे जाऊन तो फुटला. आमची डीपीसुद्धा जळाली. 2 दिवस लाईट नव्हती, कालच लाईट आली आहे. आणि देवाच्या कृपेने रात्रीची वेळ होती, त्यामुळे बाहेर रस्त्यावर कोणी नव्हतं, सगळे दरवाजे बंद करून घरात बसले होते. त्यामुळे तेवढंसं कोणाला काही हानी नाही झाली. पण घरात असून सुद्धा खूप साऱ्या लोकांना शॉक बसला. एका काकांना तर इतक्या मोठ्या प्रमाणात बसला की त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट करावं लागलं आणि बाकी सगळ्यांना एखादा विजेचा झटका बसतो ना, करंट लागतो, तसा झटका बसला. सांगायचं एवढंच आहे की सध्या निसर्गाचं चक्र बदललंय आणि खूप साऱ्या अनपेक्षित गोष्टी घडतायत. तर आपल्याकडे असा वादळ, वारा, वीज सुरू झाला तर आपल्या घरातली इलेक्ट्रिक उपकरणं बंद करा, घराबाहेर जाणं टाळा आणि शक्यतो होईल तेवढी काळजी घ्या. सतर्क राहा, सावध राहा.